मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील एका लहान मुलीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केल्याचा अत्यंत हृदयद्रावक, गंभीर, घाणेरडा, किळसवाणा, माणुसकीला काळीमा फासणारा प्रकार घडला. त्या संदर्भात देशभर संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. भाजप आमदार चित्रा वाघ या डोंगराळे गावात पीडित बालिकेच्या कुटुंबाला त्यांचं सांत्वन करायला व भेटायला गेल्या. यावेळी ग्रामस्थ महिलांनी आरोपीला कठोरात कठोर शिक्षेची मागणी करून आपल्या संतप्त भावना प्रकट केल्या. चित्रा वाघ यांनी देखील हरामखोर सैतान आरोपीला फाशीच होईल असे आश्वासन यावेळी उपस्थितांना दिले आणि कुटुंबाचे सांत्वन केले. यावेळी मोठ्या प्रमाणात पुरुष, महिला, ग्रामस्थ, विविध गावातील सुवर्णकार समाजाचे पदाधिकारी, इतर पदाधिकारी, भाजप पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते यांनी त्यांना निवेदन दिले. अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकान, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, तहसीलदार विशाल सोनवणे, तपास अधिकारी प्रीतम चौधरी बावीसकर आदी देखील या प्रसंगी उपस्थित होते. बघूया सविस्तर काय बोलणं झालं यावेळी. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
होणारच नाही त्याचं.
हत्या केलेली आहे. एवढाच मुलगा, एवढासा जीव होता तो, तिला काय मोठ्या मुलीवर जेव्हा काही अत्याचार व्हायचा, सगळे म्हणायचे की नाही, मोठ्या मुलीची चुकी असेल, आणि एवढंसं बाळाचं काय चुकी होती? तिचा असल्यापासून म्हणजे सगळ्यांच्या अंगाला काटे येतात. कोणतीच मुली कॉलेजला, शाळेला जाऊ शकत नाही. मग कोणी बाहेर जाऊच नाही का? आम्हाला काही नाही, फक्त आमच्या मुलीला न्याय पाहिजे. आणि जर होत असेल ना, फक्त आमच्या समोर फक्त महाराष्ट्रातलं पहिलं गाव असेल गाव तिथे एका चिमुकल्याला न्याय मिळाला असं म्हणते. सगळीकडे होता, सगळीकडे, फक्त काही नाही, 4 महिने जेलमध्ये ठेवतात, सगळं होतं. त्यांना काय वाटतं का काही हे झालं ते झालं, फाशी सांगून देतात, नाही तेव्हा नाही पण काही होत, सोडून देतात.
असं होत नाही ताई, असं होत नाही, असं होत नाही.
असं आमच्या
तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करा पोलिसांना. काय काय पुरावे आणखी देऊ शकतो.
कमी पडला का लगेच
असं नसतं ताई, असं नसतं. पण आपण पूर्ण प्रयत्न करतोय. प्रयत्न नाही, आपण त्याचा कार्यक्रमच करणार आहे आणि त्याला फाशी होणार आहे.
आमच्या चिमुकल्याला न्याय पाहिजे. हे आमचं
आपले देखील अश्रू अनावर होण्याची परिस्थिती निर्माण झाली, परंतु अशा प्रकारच्या घटनांना आळा बसवण्यासाठी कठोर कायदा या संदर्भात
कठोर कायदा झाला.
बघा, मी तुम्हाला हेच सांगते
तुकडे झाले पाहिजे सगळ्यांसमोर.
कायदे आहेत, परंतु ते कायद्याच्या चौकटीमध्ये राहून जी कायद्यामध्ये तरतूद आहे त्या अनुषंगाने त्या ठिकाणी
घाबरत नाही ना, म्हणून तरी असे गुन्हे परत परत होत आहे ना. फाशीला घाबरले असते तर असे गुन्हे झाले असते का वापस वापस?
ताई, मी समजू शकते तुमच्या भावना, मी समजू शकते. एक आई म्हणून मी जसं मगाशी म्हटलं की समोर आला तर कापून काढू अशी तीव्र भावना आमच्या सगळ्यांची.
त्याला कापल्याशिवाय ते थांबणार नाही ना.
परंतु कायद्याच्या तरतुदीमध्ये राहून जे आपल्याला करता येतंय त्या पद्धतीने पोलीस प्रशासन हे सगळं काम करतायत.
या अशा गोष्टीला आळा घातला गेला पाहिजे ना.
देवाभाऊंचं या केसवरती लक्ष आहे. संबंधित SP Balasaheb Patil यांना सुद्धा त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. DYSP स्वतः या केसवरती केसचा पुन्हा आणखीन काय एव्हिडन्स वगैरे काही मिळत आहेत का त्याच्यासाठी त्यांचाही तपास चालू आहे. आणि त्यामुळे मला विश्वास आहे की येणाऱ्या दिवसामध्ये चार्जशीटही लवकर दाखल केली जाईल आणि त्याचबरोबरीने केस स्ट्रॉंग करण्यासाठी सबळ पुरावे जे लागतात ते पुरावेसुद्धा पोलिसांच्या माध्यमातून त्या ठिकाणी येतील आणि या हरामखोर सैतानाला फाशीच होईल.
नाही मॅडम, फाशी नाही पाहिजे, आमच्या समोर पाहिजे, आमच्या चिमुकली
त्याचे तुकडे तुकडे झाले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.